आम्ही आमच्या पक्षाच्या चिन्हावर जास्तीत जास्त उमेदवार लढवू अजित पवार शेळके आणि पवारांबाबत माहिती नाही सुनील शेळकेंशी चर्चा करेन खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत एन डी एल घटक पक्षाने एकमेकांचा मान ठेवला पाहिजे आम्ही आमच्या पक्षाच्या चिन्हावर जास्तीत जास्त उमेदवार लढवू आमच्या पुढे पहिला टप्पा आहे आज आम्ही पहिल्यांदा लोकसभा केंद्रित केलेली आहे लोकसभेला तुम्हाला जास्तीत जास्त खासदार शिंदे गट हो भोजळ साहेबांनी तशा प्रकारची इच्छा प्रदर्शित केली इच्छा प्रदर्शित करायला प्रत्येकाला अधिकार आहे फायनल वाटाघाटी फायनल सगळे एकत्र मिळून त्या ठिकाणी ठरवतील मी अतुल पटेल मी आणि सुनील तटकरे तसंच एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी चंद्रशेखर बावनकुळे आम्ही एकत्र दोन दिवसात बसतोय आणि त्याच्यातनं जागा वाटण्याचं अंतिम होईल त्याच्याबद्दल तुम्ही ना हो माझ्या पक्षाच्या बद्दल मला प्रश्न त्याच्यामध्ये इतरांचं वेगवेगळे राजकीय पक्षाच्या लोकांनी नक्की काय सांगितलंय त्यांना मी त्यांना उत्तर द्यायला मानील नाही आहे आम्ही आज एन डी एमध्ये आहोत एनडीएतल्या सगळ्या कषक पक्षांनी एकमेकाचा आदर ठेवला पाहिजे एकमेकाला मान दिला पाहिजे एकमेकाला सहकारात्र चार कि पाच किती जागा भुजबळ साहेब हे आपले मनाश प्रमुख एक सहकारी त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे ते पेपरला बातम्या आलेल्या इच्छा व्यक्त केली तुम्ही कमळावर योग आम्ही राष्ट्रवादीत आहोत आमचं घड्याळ चिन्ह आहे तुम्ही कारण नसताना पत्रकार मित्रांना काय चोवीस बातम्या चालवायच्या असतात म्हणून काही विचारत असतात काही म्हणजे अधिकार आहे काय विचारायचा आम्ही आमच्या पक्षाच्या चिन्हावर जेवढे जास्तीत जास्त उमेदवार लढवता येईल तेवढे लढवण्याचा ठरवू दावा करण्या तुम्हाला काय वाईट वाटतं दावा करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे शेवटी एनडीए ठरवेल ना एकत्र बसून कुठल्या करायच्या काय यंदाच्या वेळेस तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याच्या करता महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी जास्तीत जास्त जागा त्या कशा जा त्या या कशा युतीला भेटतील हा आमचा प्रयत्न आहे मी अजून सुनीलशी त्याबद्दल बोललेलं नाही मी आता लोकप्रेस झाल्यानंतर सुनील शेट यांशी बोलून काय नक्की वस्तू घेतलेली आहे त्याची माहिती घेईन आणि मग त्याबद्दल आज मत